चौथ्यांदा या ठिकाणी पांडुरंगाच्या पूजेचा मान आणि संधी मिळालेली आहे मी स्वतःला भाग्यवान समजतो मला आठवत आहे मी लहानपणी आमचे आजी आजोबा आई वडील यांच्यासोबत आलो होतो ते राज्याचा मुख्यमंत्री होण्याचं संधी देखील मला मिळाली ही पांडुरंगाची कृपा आहे त्याच्या आशीर्वादाने सगळं घडलं महाराष्ट्राला प्रत्येक क्षेत्रामध्ये नंबर एकच राहू दे अशा प्रकारची प्रार्थना केली मी या बातमीचे प्रायोजन सोमाणी हुंदाई हॉटेल बालाजी सरोवर जवळ फोडगी रोड सोलापूर संपर्क नाईन डबल टू फाय वन सेवन नाईन थ्री डबल झिरो बोला पुंडलिक कवर्दे दे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय गुरु तुकाराम महाराज की जय अच्छा कार्तिकी एकादशीच्या पांडुरंगाच्या महापूजेला उपस्थित पालकमंत्री जयकुमार गोरेजी दुसरे आमचे रोजगार हमी योजनेचे मंत्री भरत शेठ गोगावले माजी मंत्री आमदार तानाजी सावंत आमदार समाधान अवताडे आमदार अभिजीत पाटील आमदार बापू पटारे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद सीओ कुलदीप जंगम आपले हबप गैनीनाथ महाराज आवशेकर रामराव बसाजी वालेगावकर सुशीलाबाई वालेगावकर सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर मानाचे वारकरी आपले वा? हा रामरावजी मग त्यांचं नाव घेतलंय मला वाटलं खरं म्हणजे त्यांना देखील मनापासून मी धन्यवाद देतो आज मानाची पूजा मानाचा वारकरी होण्याचा मान त्यांना मिळाला आहे आणि मगाशी आम्ही त्यांना ते टीचं एक वर्षाचा पास दिलेला आहे एस टी महामंडळाने मी आता मंत्री महोदयांशी बोलतो आणि जे दरवर्षी मानकरी जे पांडुरंगाचे होतात ते एक वर्षाच्या पास ऐवजी कायमस्वरूपी त्यांना पास देऊन जातो पालकमंत्री महोदय पांडुरंगाचा आशीर्वाद आहे म्हणून आपला कारभार चालू आहे आणि पांडुरंगाचा मारकरी मानकरी होण्याचा मान, मान ज्यांना मिळतो ते देखील भाग्यवान असतात आणि म्हणून आपण एक छोटंसं काम करून टाकूया आणि दोन्हीच्या मिळतील ना मानकरी दोन्ही आषाढी आणि कार्तिकीच्या सर्वप्रथम मी आजच्या कार्तिकी एकादशी निमित्त सर्व लाखो पांडुरंगाच्या वारकरी भक्तांना मनापासून शुभेच्छा देतो मनापासून त्यांचं अभिनंदन करतो मनापासून त्यांचं स्वागत करतो आणि पंढरीच्या पावन भूमीला महान वारकरी परंपरेला साष्टांग दंडवत घालतो खरं म्हणजे इथं आल्यानंतर मगाशी मी अवशेकर महाराज कुठे येताना बोलत होतो इथं आल्यानंतर एक वेगळं व्हायब्रेशन आहे एक वेगळी ऊर्जा आहे आणि इथं आल्यानंतर असं वाटतं की इथून हलू नये अशी एक इथं एक संपूर्ण भारत म्हणजे पांडुरंगाच्या आशीर्वादाने सगळी हा परिसर पूर्ण हाच काय पूर्ण पंढरपूरमध्ये जिकडे जावं तिकडं पांडुरंगाचं नामस्मरण जयघोष सुरू असतो बगरे गुरुजी इकडे आहेत आणि सगळीच मंडळी आहेत संभाजीराव आणि सगळी आपली सगळी संस्थेची सर्व मंडळी आहेत खरं म्हणजे आपल्या गोरगरीबांचा महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेचा राजा गोरगरीबांचा देव म्हणून पांडुरंगाकडे आपण पाहतो आणि आषाढी आणि कार्तिकीला लाखो लाखो लोक या ठिकाणी पांडुरंगाच्या दर्शनाला येत असतात आणि इथं आल्यानंतर इथं पूजेचं जे काय जो मान मिळतो मला चौथ्यांदा आहे ना चौथ्यांदा या ठिकाणी पांडुरंगाच्या पूजेचा मान आणि संधी मिळालेली आहे मी स्वतःला भाग्यवान समजतो खरं म्हणजे या ठिकाणी आल्यानंतर एक समाधान एक आनंद सगळ्यांनाच मिळत असतो आणि मी नेहमी सांगत असतो की इथं पी आम्ही लोक नाही इथला वारकरी व्ही आय पी आहे आणि म्हणून आम्ही दर्शन वगैरे बंद आपण करतच नाही आणि व्ही आय पी दर्शन पण आपण बंद केलं ना म्हणजे व्हीआयपी दर्शन बंद केलं म्हणून व्हीआयपी कोण आहे वारकरी आणि मी देखील शेतकरी आणि वारकरी कुटुंबातून आलोय मला आठवत आहे मी लहानपणी आमचे आजी आजोबा आई वडील यांच्यासोबत आलो होतो आणि त्यावेळची देखील आठवण आजही अशी डोळ्यासमोर येते आणि इथं एक सर्वसामान्य कार्यकर्ता एक शाखा प्रमुख ते राज्याचा मुख्यमंत्री होण्याचं संधी देखील मला मिळाली ही पांडुरंगाची कृपा आहे त्याच्या आशीर्वादाने सगळं घडलं मुख्यमंत्री असताना उपमुख्यमंत्री असताना देखील पूजेचा मान मिळाला खरं म्हणजे इकडं आल्यानंतर ही सगळी पदं बाजूला जातात आणि मनामध्ये आपल्याला एक भावना निर्माण होते आपण पांडुरंगाचं वारकरी आहोत पांडुरंगाचा वारकरी म्हणून इथं आपण आलेलो आहोत त्यामुळे बाकी सगळ्या प्रोटोकॉल बाजूला गळून पडतो आपोआप हे इथलं वैशिष्ट्य आहे आणि म्हणून या ठिकाणी मी मुख्यमंत्री असताना ज्या काही तेव्हा आपला प्रशासन व्यवस्था शासनाच्या माध्यमातून इथल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून वारकरी जे आपले येतात त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केला विवाह बंधन जन्मोजन्मीचा विश्वास पिढ्यानपिढ्याचा पिढ्याचा विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन पैठणी सिल्क साडी इरकली बनारसी शालू कंची सिल्क ब्राइडल घागरा ड्रेस मटेरियल शूटिंग व शर्टिंग आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून साठी सोलापूर समाधान समाधान आणि त्यामुळे इथलं नियोजन येताना मी पाहिलं स्वच्छता आपल्याला इथं सगळीकडे पाहायला मिळते पिण्याचं स्वच्छ पाणी मोबाईल टॉयलेट्स ती देखील स्वच्छता करणारी लोक चंद्रभागेचा परिसर त्याचबरोबर महिलांसाठी सगळ्या ज्या काही सोयीसुविधा त्या आमच्या लाडक्या बहिणींसाठी आरोग्य यंत्रणा मोठ्या प्रमाणावर आयसीयू सकट या ठिकाणी मागच्या वेळेस मी पाहिलं चंद्रभागेमध्ये आयसीयू यावेळेस पण आयसीयू सगळीकडे आपण केलेत मग अशी मला जिल्हाधिकाऱ्यांनी त्याचं सगळं नियोजनाची तयारी आणि काय काय केलं आहे नियोजन ते दाखवलं समाधानाची बाब आहे आपण मला वाटतं की दोन वर्षापूर्वी दर्शन मंडप जो आहे त्याला देखील एकशे तीस कोटी रुपये आपण मंजूर केले त्याचं काम सुरू झालं झालंय वर्कऑर्डर दिले, दिले त्याचं काम कलेक्टर महोदय सगळे लोक तुमचं नाव काढतात त्यामुळे हे जरा लवकर स्पीडमध्ये शेतकऱ्यांची मागं उभं राहायचं आणि बत्तीस हजार कोटीचं पॅकेज आपण जाहीर केलं आणि परवाच संकट मोठा आहे सगळ्या गोष्टी आहेत शेतकरी संकटामध्ये आहे मी दसरा मेळाव्यात देखील या बाबतीत बोललो की ज्या शेतकऱ्यांच्यावर संकट आलंय सगळी जे काही त्यांनी काही त्यांच्या घरात लग्नकार्य ठरवलं असेल त्या मुलीबाळींचं लग्नाची चिंता शेतकऱ्याने करू नये त्याची जबाबदारी सगळी आम्ही स्वीकारू असं मी तेव्हा जाहीर केलं आणि परवाच आम्ही मुख्यमंत्री आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला कर्जमाफीचा तोही निर्णय शेतकऱ्यांना चिंता होती कसं काय आम्ही पुढे जाणार आता आजचं पीक नाही खरीपाचं तर गेलं रब्बीचंही फार अडचणीत आहे आणि म्हणून शेतकऱ्याच्या मागं उभं राहणं हे महायुती सरकारने नेहमी काम केलं आहे आणि पांडुरंगाला देखील मी साकडं घातलं की आमच्या बळीराजावरची सगळी संकट आरिष्ट दूर कर आणि त्याच्या जीवनामध्ये सुखाचे समाधानाचे आनंदाचे दिवस येऊ दे अशा प्रकारची प्रार्थना मी पांडुरंगाकडे केली खरं म्हणजे बळीराजा आपला अन्नदाता मायबाप आहे त्याच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याचं काम आपल्याला करावं लागेल आणि ते आपण करतोय आणि महाराष्ट्र आपला संपूर्ण महाराष्ट्रच आपलं कुटुंब आहे आपला परिवार आहे मग आपल्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके शेतकरी लाडके वारकरी सगळे कष्टकरी या सगळ्यांच्या जीवनामध्ये सुखाचे समाधानाचे आनंदाचे दिवस येऊ दे हाच आमचा अजेंडा आहे बाकी आमचं दुसरं काही नाही मला काय मिळालं यापेक्षा आपण जनतेला काय देऊ शकतो हे महत्वाचं आहे आणि म्हणून मी नेहमी आपल्याला माहित आहे मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा कार्यकर्ता म्हणून काम केलं आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार शेवटी आपण सगळी जमिनीवरची लोक हो। आहोत आणि म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देत असताना पांडुरंगाकडे हेही म्हणालो की महाराष्ट्राची या विकासाची पताका अशीच फडकत राहू दे कल्याणकारी योजना जी पताका देखील अशीच फडकू दे आणि महाराष्ट्राला प्रत्येक क्षेत्रामध्ये नंबर एकचं राहू दे अशा प्रकारची प्रार्थना केली मी आणि म्हणून मी एवढंच सांगतो की हा शेतकरी आपला पांडुरंग आहे कष्टकरी आपला पांडुरंग आहे वारकरी आपला पांडुरंग आहे आणि लाडक्या बहिणींमध्ये देखील ला आपला पांडुरंग दिसतो लाडक्या बहिणींनी चमत्कार केलेला आहे चमत्कार दाखवलेला आहे आणि म्हणून त्यांना कधी विसरता येणार नाही मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देत असताना मग अशी मला आपल्या अवशेकर महाराजांनी सांगितलं पर्यटनाची कुठली जागा आहे इथं एम टी डी सीची एम टी डी जागा जी आहे ती मंदिर समितीकडेच आहे पण त्या जागेचा काहीतरी करारनामा वाढवून द्यायचा आहे तर कुमारजी मी प पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांना सांगतो आणि पुढं तीस वर्ष आणखी आपण त्याला वाढवून देऊ आणि त्यांचं दुसरं एक काहीतरी सूचना आहे की सर्वे नंबर एकशे एकसष्टमधला काहीतरी ती जागा आहे ती त्याचा प्रस्ताव तुम्ही पुढच्या महिन्यातील पुढच्या महिन्यामध्ये पाठवा विकास विभागाकडे विकास विभाग माझ्याकडेच आहे त्यामुळे माझ्याकडे आलं की मी लगेच करून टाकतो नो रिझन ऑन द स्पॉट डिसिजन चंद्र चंद्रभागा देखील प्रदूषण मुक्त झाली पाहिजे ही तमाम वारकरी भक्तांची मागणी आहे आणि त्यासाठी देखील शासन पूर्णपणे जे जे काही करावं लागेल ते सगळं करेल कारण आजच माझ्याबरोबर एमपीसीबीचे सिद्धेश कदम आले होते आणि त्यांनी आपली पर्यावरणाची वारी पांडुरंगाच्या दारी अशी त्यांची दरवर्षी वारी असते आणि त्यांना येताना मी सांगितलं की आपल्याला इंद्रायणीप्रमाणे चंद्रभागा आणि ज्या आपल्या नद्या आहेत या प्रदूषण मुक्त केल्या पाहिजे आणि त्यासाठी नक्की शासन पूर्णपणे जे जे काही करायचं ते करेल एवढीच आपल्याला मी खात्री देतो पुन्हा एकदा मंदिर समिती जिल्हा प्रशासन या सगळ्यांचं लोकप्रतिनिधी या सगळ्यांचं मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो अतिशय उत्तम व्यवस्था या ठिकाणी उत्तम नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि मला मी मग जे रस्त्यावरचे खड्डे आपले आता पावसामुळे काही ठिकाणी राहिले पण जिल्हाधिकारी मला म्हणाले मला पाच कोटी रुपये पाहिजे मी त्याच दिवशी ऑर्डर काढली पाच कोटीची देऊन टाकले त्यांना <प्राथ> ते चांगलं काम करणारा अधिकारी आहे पैशाने कुठं कमी पडता कामाने आणि म्हणून शासन नेहमीच प्रशासनाच्या मागं उभं राहिलेलं आहे शेवटी आपल्याला हे सेवा जी आहे ही व्यवस्था जी आहे हे नियोजन जे आहे हे वारकरी आपल्या पांडुरंगांच्या भक्तांसाठी वारकऱ्यांसाठी करायचं असतं आणि तुम्ही सांगा पत्रकार मंडळी तुम्हाला फरक जाणवतो ना आता एकदमपणे म्हणजे मी बोलतो म्हणून नाही एक व्यवस्था नियोजन जे आहे आणखी आपल्याला खूप करायचं आहे आणि पांडुरंगाच्या आशीर्वादाने आपण सगळं करतोय खरं म्हणजे ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी शिवरांची वीरांची आणि संतांची भूमी आहे आणि म्हणून हे पांडुरंगाचं जे स्थान आहे पंढरपूर देखील या ठिकाणी येणाऱ्या भक्तांची व्यवस्था नियोजन उत्तम राखण्याचं काम या ठिकाणी प्रशासनाने केलं आहे मंदिर के समितीने केलं आहे आमच्या सर्व लोकप्रतिनिधींनी केलं आहे त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांना कार्तिकी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र रामकृष्ण हरी. किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा वन सिक्स्टी एट टू बीएच के आणि थ्री एच के लक्झुरियस फ्लॅट चा भव्य प्रकल्प सोबतच मेडिटेशन आणि योगा हॉल टीव्ही चार्जिंग पॉईंट फुल्ली इक्विप जिमनॅशियम मुलांसाठी लायब्ररी स्टडी सेंटर वॉकिंग ट्रॅक विथ कॉमन गार्डन क्रिकेट टर्फ मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध किमया ग्रुप चे किमया स्वप्न सृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर जुळे सोलापूर संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे